नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर महिला व बालविकास भरतीची प्रथम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे आणि तुम्ही तुमचा स्कोअरसुद्धा चेक केलेला असेलच. तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता की कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज भरला होता. त्यानंतर पहिल्या आन्सर कीनुसार तुम्हाला मार्क्स किती आहेत त्याची माहिती तुम्ही कमेंटमध्ये द्या. पण महत्त्वाची बाब अशी आहे की मार्क बदलणार आहेत. आता नेमके मार्क का बदलणार आहेत, कधी बदलणार आहेत याची माहिती, त्यानंतर आता सध्या फक्त फर्स्ट आन्सर की लागली, याच्यानंतरही बरीच तुमची प्रोसेस बाकी आहे त्याची देखील माहिती पाहूया आणि सर्वात शेवटी डिस्कस करूया कट ऑफच्या बाबतीत. चला तर सुरुवात करूया मग आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आलेलो आहोत आपण ऑफिशियल जाहिरातवर. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण की यापूर्वीच तुम्ही परीक्षेला फेस केलेला आहे किंवा एक्झाम दिलेली आहे. फक्त महत्त्वाचं असं आहे की ज्या पदांसाठी शारीरिक किंवा व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता एकूण 200 गुणांची परीक्षा होणार होती. पण ज्या पदांसाठी शारीरिक किंवा व्यावसायिक चाचणी आहे त्यांची परीक्षा मात्र 120 गुणांची झालेली आहे आणि 80 गुणांची त्यांची व्यावसायिक चाचणी किंवा जे काही नंतरचं प्रॅक्टिकल आहे ते त्यांचं होईल. त्यानंतर महत्त्वाची बाब अशी आहे की यामधील सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे या ठिकाणचा पहा, सहाव्या क्रमांकाचा पॉईंट आहे की परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहेत आणि ती झालेली आहे. एकापेक्षा जास्त सत्र म्हणजे एकापेक्षा जास्त शिफ्ट. आता पदे जरी वेगवेगळी होती तरी देखील बऱ्याच पदांची परीक्षा ही एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पार पडलेली आहे आणि त्यामुळे त्यांची प्रश्नपत्रिका जी होती ती वेगवेगळी होती. आता त्याच्यानंतर काय केलं जाणार आहे, विविध सत्रातील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन त्यांचे सामान्यीकरण म्हणजे समतुल्य करण्याबाबत, त्यालाच आपण नॉर्मलायझेशन असे म्हणतो, संबंधित कंपनीकडून देण्यात आलेले सूत्र वेबसाईटवर माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात येईल. सदर नॉर्मलायझेशन गुणांकन पद्धत सर्व परीक्षार्थींना बंधनकारक राहील, याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. म्हणजे जे नॉर्मलायझेशन आहे ते सर्व परीक्षार्थींना कंपल्सरी या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. आणि BMC किंवा तलाठी किंवा आरोग्य विभाग यामध्ये जर आपण पाहिलं तर नॉर्मलायझेशन आता गेल्या मागच्या आठवड्यातच किंवा 4-5 दिवसांपूर्वीच BMCचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे आणि तो जो निकाल त्यांनी लावला त्यामध्ये विद्यार्थ्यांचं 30 ते 35 मार्कांचं नॉर्मलायझेशन झालं. म्हणजे जे काही उमेदवार 162वर होते ते सरळ 197 गुणांवर पोहोचलेले आहे. म्हणजे जवळपास 35-35 मार्कांचं नॉर्मलायझेशन या ठिकाणी विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. आता अशा पद्धतीमध्ये तुम्हाला जे फर्स्ट आन्सर कीनुसार स्कोअर आलेला आहे किंवा आता जो तुम्ही चेक केलेला आहे त्यामध्ये सर्वात प्रथम बदल कुठे होणार आहे, तर बदल होणार आहे सेकंड आन्सर कीमध्ये.
आता फक्त तुमची लागलेली आहे फर्स्ट आन्सर की आणि ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला टॅब देखील त्यांनी उपलब्ध करून दिला. आता ज्या प्रश्नामध्ये किंवा ज्या पर्यायामध्ये तुम्हाला डाऊट्स येत आहे किंवा काही चुकीचं असं वाटतंय तर तुम्ही त्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकता आणि ऑब्जेक्शन घेतल्याच्या नंतर फर्स्ट आन्सर की ही दुरुस्त करण्यात येईल. आता प्रश्न रद्द होतात की प्रश्नामध्ये काही बदल करण्यात येतात किंवा पर्यायामध्ये काही बदल करण्यात येतात, त्यानुसार देखील तुमच्या मार्कांमध्ये बदल पडू शकतो. तर हा झाला पहिला महत्त्वाचा पॉईंट. सेकंड आन्सर कीनुसार तुमच्या मार्कांमध्ये बदल होणार आहे. दुसरं म्हणजे असं की हे जे नॉर्मलायझेशन आहे त्यामध्ये तुमचे गुण कमी देखील होऊ शकतात आणि जास्त देखील होऊ शकतात. BMCमध्ये आपण पाहिलं 20 ते 25 मार्क्स कमी देखील झालेले आहेत आणि 30 ते 35 मार्कांची लीड या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. त्यामुळेच आता जे काही तुमचे मार्क्स आहेत त्यावर तुम्ही फायनल ठरवू शकत नाही की हाच माझा अंतिम स्कोर आहे म्हणून, त्यामध्ये बदल होणार आहे आणि जो काही बदल होईल तेच मार्क म्हणजे जे फायनल मार्क तुमचे असणार आहे बदल झाल्याच्या नंतर तेच अंतिम निवडीसाठी ग्राह्य धरण्यात येतील. म्हणून सध्या तुमचे जे प्रथम आन्सर कीनुसार आलेले मार्क्स आहेत ते तर मार्क्स आहेतच, पण त्यामध्ये बदल होणार आहे आणि बदल होऊन मग नंतर जो काही कट ऑफ लागेल त्यावरच तुमचं सिलेक्शन हे डिपेंड राहणार आहे. आता कट ऑफबाबत काही जण बोलत आहे की कट ऑफ इतका लागणार आहे तितका लागणार आहे, पण पहिली आन्सर की जर तुम्ही पाहिलं तर जवळपास जे कॅन्डिडेट आहेत आपल्याला ते 60 ते 75 या दरम्यान मोस्ट ऑफ the candidate आहे की ज्यांचे क्वेश्चन बरोबर आहेत. इथे आपण प्रश्नाबाबतीत बोलत आहोत की 60 प्लस प्रश्न असणारे म्हणजे 130, 132, 136, 140, 142, 146 असे जे मार्क्स आहेत ते मार्क्स असणारे विद्यार्थी भरपूर आहेत. जवळपास आपण ज्या काही विद्यार्थ्यांना विचारलेलं आहे ते याच रेंजमध्ये आपल्याला दिसतात, कोणाचे 71, 72, 73 आणि 75 प्लस देखील विद्यार्थी आहेतच. 75 ते 80 या दरम्यान सुद्धा बरेच विद्यार्थी आहेत. 80पेक्षा जास्त जर पाहिलं तर काही मोजके विद्यार्थी आपल्याला दिसतात. असं नाही की खूप फार कमी विद्यार्थी आहेत, पण 80पेक्षाही जास्त प्रश्न बरोबर ज्यांचे आहेत असे देखील विद्यार्थी आहेत. आता आपण जो अंदाज व्यक्त केलेला आहे तो जो काही विद्यार्थ्यांनी मार्क सांगितले त्याच्या आधारावर आणि जे काही काठिण्य पातळी होती परीक्षेची त्याच्या आधारावर, कारण की जी रिस्पॉन्स शीट आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि आपण त्या प्रश्नांची काठिण्य पातळी जर पाहिलं तर 4 सेक्शनमध्ये तुमच्या प्रश्नांची विभागणी त्यांनी केलेली होती, ए, बी, सी आणि डी. इथे त्यांनी प्रत्येक सेक्शनमध्ये वेगळा सब्जेक्ट टाकलेला नसून एकाच सेक्शनमध्ये आपल्याला चारही विषय दिसलेले आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता. इथे काय झालं होतं, काही सेक्शन तर विद्यार्थ्यांनी लवकर सोडवले म्हणजे ए असो बी असो, पण काही काही जे सी किंवा डी सेक्शन होते ज्यामध्ये मोठे मोठे पॅसेज होते किंवा रिझनिंगचे मोठे मोठे एक्झाम्पल होते, तर त्या ठिकाणी त्यांना वेळ लागलेला आहे आणि काही विद्यार्थ्यांना इथे वेळ कमी पडलेला दिसतो. म्हणजे एखाद्या प्रश्नावर जर तुम्ही स्टॉप घेतला तर नक्कीच हा जो काउंटडाऊन आहे तो कमी कमी होत जाणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी वेळ कमी मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे यात काय होतं, पहिले जर सेक्शन वाईज सब्जेक्ट वेगळे असले म्हणजे इंग्लिश तर इंग्लिशचे पूर्ण 25 प्रश्न, त्यानंतर मराठी, मराठीचे पूर्ण 25 प्रश्न, असं न करता इथे या ठिकाणी 6 प्रश्न, इंग्लिशचे, 6 प्रश्न मराठीचे, त्यानंतर 7 एक प्रश्न बुद्धिमत्ताचे आणि 6 प्रश्न GKचे. मग काय होतं, तुम्ही 6 प्रश्न अटेम्प्ट केले मराठीचे की लगेच इंग्रजी सुरू होतं, इंग्रजीचे 6 प्रश्न अटेम्प्ट केले की लगेच मॅथ रिजनिंग सुरू होतं, लगेच GS सुरू होतं. अशा पद्धतीने काय होतं, दर 6 ते 7 प्रश्न, 6 ते 7 प्रश्नानंतर तुमचा विषय हा बदलत जातो. जर तुम्ही एका फ्लोमध्ये असले तर नक्कीच तुमचे उत्तरही पटापट निघतात किंवा तुम्ही ते वाचू फास्ट शकता. पण जर असा फ्लो जो आहे तो काही विद्यार्थ्यांचा तुटतो. त्यांनी सांगितलेला आहे अनुभवातून की जर समजा अगोदर 6 प्रश्न मराठीचे, नंतर लगेच इंग्लिशचे 6 प्रश्न, नंतर लगेच मॅथ रिजनिंग, नंतर लगेच GK आणि पुन्हा मग मराठी, पुन्हा इंग्लिश, यामध्ये काय होतं, जो त्यांचा फ्लो असतो किंवा जी स्पीड असते त्या स्पीडमध्ये नक्कीच फरक पडतो आणि त्यांचा फटकासुद्धा काही विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये बसला. तर आता हा झाला दुय्यम भाग. पण कट ऑफबद्दल जर बोलायचं झालं तर जी पहिली आन्सर की आहे त्यानुसार आपण कट ऑफ जो आहे तो 160 प्लस लागेल असं वर्तवू शकतो. पहिल्या आन्सर कीनुसार अजून नॉर्मलायझेशन झालेलं नाही आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जागा खूप कमी आहेत. कट ऑफ हा नक्कीच हाय जाणार आहे. काही जण सांगतात 190 जाणार आहे, 195 जाणार आहे, पण ते डिपेंड करते नॉर्मलायझेशनवर. नॉर्मलायझेशन झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचे किती मार्क्स वाढतात, किती कमी होतात आणि नेमक्या शिफ्ट कशा पद्धतीच्या होत्या ते त्यांनी सूत्र वगैरे ते देतीलच. त्यानंतर नॉर्मलायझेशन नंतर आपल्याला कळेल की विद्यार्थ्यांचे नेमके किती मार्क्स वाढतात किंवा किती कमी होतात आणि त्यावर अवलंबून राहणार आहे तुमचा फायनल कट ऑफ. सध्या 160 प्लस जो आहे तो चांगला स्कोर आहे असा माझा दृष्टिकोन आहे की 80 प्लस प्रश्न जर तुमच्या बरोबर असतील तर तो व्यवस्थित स्कोर आहे. रिझल्ट येणार का नाही हे कोणीही सांगू शकत नाही. इवन सध्या TCS तुम्हाला सांगू शकत नाही. ज्यावेळेस संपूर्ण मेरिट लिस्ट येणार आहे, तुमचं नॉर्मलायझेशन होईल, अंतिम जे काही मार्क्स आहेत ते डिसाईड होतील आणि त्यानंतरच समांतर आरक्षणाच्या जागा किती आहेत, म्हणजे कॅटेगरी वाईज जागा किती आहे, SC, ST, open, OBC, त्यानंतर सर्वसाधारण किती आहे, माजी सैनिक किती आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि कोणत्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय केलेलं आहे त्यावरच तुमचं सिलेक्शन हे ठरेल. आणि हे संपूर्ण झाल्याच्या नंतरच जेव्हा किंवा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावलं जाईल त्यावेळेस आपण तो कट ऑफ फायनल जो आहे तो सांगू शकतो. सध्या तरी 160 प्लस हा चांगला स्कोर आहे असा मला वैयक्तिकरित्या माझा अंदाज आहे. पण नक्की कट ऑफ एवढाच लागेल का तर नाही, याच्यापेक्षा नक्कीच वेगळा कट ऑफ लागणार आहे. तुमचं मत काय आहे यावर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तुम्हाला फर्स्ट आन्सर कीनुसार किती मार्क्स आहे आणि तुमच्या आन्सर कीमध्ये तुम्हाला काही चुका वगैरे आढळतात का हेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.